राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर असलेल्या buldhana अर्बन बँकेच्या गोडाऊनजवळ रुग्णवाहिका व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मालवाहू बसची समोरासमोर जबर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात रुग्णवाहिकेचा चालक ठार तर 3 जण किरकोळ जखमी झाले. ही घटना शुक्रवार 5 जानेवारीला सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली. शिरूर पुणे येथील रुग्णवाहिकेत बिहार येथील मृतदेह शिरूर येथून बिहार येथे पोहोचवून रुग्णवाहिका क्रमांक MH 04 FK 5624 ने परत शिरूरकडे जात असता समोरून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मालवाहू ट्रक क्रमांक MH 04 AN 8463च्या चालकाने मालवाहू ST भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून समोरून येणाऱ्या रुग्णवाहिकेला जबर धडक दिली. यात रुग्णवाहिकेचा चालक पियुष विकास सातकर वय 32 वर्ष, राहणार शिरूर पुणे हा जागीच ठार झाला. तर रुग्णवाहिकामधील रामदास रवींद्र धुळे वय 23 वर्ष, राहणार शिरूर पुणे यासह 3 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळताच murtijapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांनी उपस्थित नागरिकांच्या मदतीने जखमींना स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अधिक तपास murtijapur पोलीस करीत आहेत.